Please like and subscribe Tanisha's Classics and press the bell icon.
अथ श्री ShivLilaMrut अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा ShivLilaMrut श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शक्रादि सुरगण, तो शंकरजी त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखे माझी एक बांधावा पूर्ण, शिवस्वरूप म्हणूनी त्यावरोनी करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तका भोवते 24, सहा सहा करणी पुण्यविशेष, बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा, पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख, रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणिजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन, इतिहास ऐकाये विषयी. काश्मीर देशींचा नृप पावन, नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान, परमचतुर पंडित, प्रजादायाद भूसूर, धन्य म्हणती तोची राजेश्वर, लाचन घे न्याय करी साचार, अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिनी, पूर्वदत्ते शीलाधिजे कामिनी, सूत सभाग विद्वान गुणी, विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसफार, विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन, पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करिता अनुष्ठान, दोघांचे झाले नंदन, शिवभक्त उपजतांची. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मज तारक नाम, दोघे शिवभक्त निस्सीम, सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुव अमंगळ, त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर, लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जन सर्वालंकारोपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती ShivLilaMrut बोलती शिवनामावळी सत्य पहाने शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यासी का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती ते सवेची ब्राह्मणांसी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परितेन सांडिती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर सवे वेष्टीत ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टीकर्ता जो वसिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्ये वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करूनिया. जनमेजये सर्पसत्र केले ते आस्तिके मधेची राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक विरंचीस दटावनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. देवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिला आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुकयोगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घराला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासे आणिती षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र गजवाजे आणि समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हास गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमर आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमातयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्ती सुत मने हे का झाले शिवभक्त यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टन नंदी ग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप, ललिताकृती पाहोनी कंदर्प, तन्मय होनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र, रत्नखचित याने अपार, भाग्यापार तिच्या नाही. रत्नमय दंडयुक्त, चामरे जीवरी सदा ढळत, मणिमय पादुका रत्नखचित, चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्मय रत्नपर्यंत राजस, चंद्ररश्मी समप्रकाश, शय्याजिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त, अंगी सुगंध विराजित, गो महिषी खिल्लारे बहुत, वाजी गजघरी बहुवस. दास दासी अपार, घरी माता सभाग्य सहोदर, जिचे गायन ऐकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन, सकळ नृप डोलविती मान, तिचा भोग काम इच्छून, भूप सभाग्य येती घरा. वेशासून पतिव्रता, नेमिला जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता, इंद्रासही वश्य नव्हे. परमशिव भक्त विख्यात, दानशील उदार बहुत, सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत, नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित, ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचकमनी जे जे इच्छित, ते ते महानंदा पुरवीत, कोटिलिंगे करवीत श्रावणमासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान, कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करून, त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार, तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर, कुक्कुट मर्कट त्यासमोर, तेथेची बांधी प्रीतीने. करी ShivLilaMrut पुराण श्रवण, तेही ऐकती दोघे जण, सवेची महानंदा करी गायन, नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून, नृत्य करवी कौतुके करून, त्यांच्या गळा कपाळी जाण, विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून, त्यासही घडतसे शिवभजन, असो तिचे सत्व पहावया लागोन, सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला, महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोनी ते अबला, तन्मय झाली ते धवा. पूजा करोनी स्वहस्तकी, त्यासी बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वीमोलाचे हस्तकी, कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन, मने स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून, तिच्या हस्तकी घातले कंकण.
एरी होऊनी आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकन, मीही 32 लक्ष्मी पद्मीन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले. सवेचे त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहुनी आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी, म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन, तरी मी अग्निप्रवेश करीन. महाकठीण व्रत माझे एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्न. जन धावो लागले चहुकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी, म्हणे अग्नी लागला उठलव करी. एरी उठली घाबरी तव अग्निवाते चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुक्कुट मर्कट तिथले सोडून गेले पळोन वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते धवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकोन वक्षस्थळ घेत बडवून. म्हणे दिव्यलिंग दग्ध जाहले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुजवरी. मग त्रिचरण चेतवीला आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाच्या. अतिलाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग उडी घातली सवेग. ओम नमः शिवाय म्हणूनी. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्मांगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रगटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ताते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे निर भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी नीळकंठ खट्वांगधारी. भस्मचर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्यमुंडांचे हार. सर्वांग वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वरी कंदूक झेलित देवी 10 भुजा पसरोनी अकस्मात. महानंदेसी झेलुनी धरित हृदय कमली परमात्मा.
म्हणे जाहलो मी सुप्रसन्न, महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्यरूप पाहुनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी, क्षुधा त्रशा विरहित त्रिशुद्धी, भेदबुद्धी कैची तेथे नाही काम क्रोध द्वंद्व दुःख, मदमत्सर नाही निशंक. जेथींचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे, जेथे सुरतरूंची वने अपारे, सुरभींची बहुत खिल्लारे, चिंतामणींची धवलागारे भक्ताकारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास, तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश. महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे निशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे, कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून, त्याची पूर्वपुण्ये करून सुधर्मतारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष, 32 लक्षणी डोळस, शिवभजनी लाविती बहुतांस, उद्धरतील तुम्हा ते. अमात्या सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण, म्हणे इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती, हे राज्य किती वर्षे करीती, आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाची पुत्र आम्हास, परमप्रिय कर राजस, प्राणांहुनी आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान, तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख, हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन, ना तरी अंगासे ते मूर्खपण, तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान, तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असता जाणपा. आजपासूनी सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी, राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळोनी, अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर, मग रायासी पराशर सावध करोनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर, एक एक सांगतो विचार, जय पंचभूते नभती समग्र, शशिमित्र नभते तये. नभता मायामय विकार, केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरन जागर, अहं ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य, तेथोनि जाहले महत्तत्व. मग त्रिविध अहंकार होत, शिवइच्छे करुनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन, रजांशे सृष्टिकर्ता द्रुहीन, तमांशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता. विधीसी म्हणे सृष्टिरची पूर्ण, येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे सार पूर्ण, तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन, त्याहुनी आनिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वये बोले. जे रुद्राध्याय ऐकती पढती, त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती, सप्तपुत्रा सांगे रुद्रहा. मग सांप्रदाये ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर जपतप ज्ञान, त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण, त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जपतप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण, किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार, ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडोनी यमकिंकर, रिते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन, अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षून, त्यांच्या हृदयी संचारली. त्यासी मत्सर वाढविला विशेष, वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाऊन यमपुरीस, महानरकी पडले सदा. यमसांगे दूतांप्रती, शिवद्वेषी जे पापमती, ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा. शिवथोर विष्णू लहान, हरिविशेष हरगौन. ऐसे म्हणती जे त्या लागून, आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी, कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी, अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी, मृत्युदूरी होय साच. अथवा शतघट स्थापून, दिव्यवृक्षांचे पल्लव आणून, रुद्रे उदक अभिमंत्रून, अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्त्र आवर्तने पूर्ण, शोनिपाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढचरण, सद्गद होनी बोलत. सकळ ऋषी रत्नमंडित पदक, स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भयशोक गुरुरक्षी त्यापासूनी. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण, तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. आनिक सांगती ते बोलावून, आताची आणि तो आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलावून, ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण, न्यास ध्यानयुक्त पढून, गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन, ज्यांची वमनाहुनी नीच पूर्ण, विरक्त सुशील गेलिया प्राण, दुष्ट प्रतिग्रह न घेती.
जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्यो चालोन देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्त्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वरध्वनीचे सलिल भरले पूर्ण, त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिन्नले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस, सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडांश. मृत्युसमयेता धरणीस बाळमूर्छित पडिला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरुदैतनाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर, ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर, विक्राळ दाढा भयंकर, नेत्र खदिरांगा सारखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता, कमळ भवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंत नभ संहारिती, भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन, त्या काळपुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर, भद्रसेन करी जय जयकार, ब्राह्मणांसी घाली नमस्कार. आनंदाश्रुनेत्री आले, अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे, शिवनाम गरजत तये वेळे, देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर, डंक गरजे अवघ्यात थोर, मुखद्वयांची महासुस्वर, मृदंग वाद्ये गरजती. अनेक वाद्यांचे गजर, शिवलीला गाती अपार, शृंगे भृंगे कहाळ थोर, सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी, नादन माये नभोदरी, असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रसान्ने शोभिवंत, अलंकार दिव्य वस्त्रे देत, अमौलिक वस्तू अद्भुत आणुनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे, मुक्त केली राजेंद्रे, म्हणे आवडे तितुके भरा एकसरे, मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त, पुरे पुरे हेची ऐकिली मात, धनभार झाला बहुत, म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता, विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता, तो अद्भुत वर्तले. वसंत येता सुगंधवनी, की काशी क्षेत्रावरी स्वरधुनी, की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंगर्जीचे, की निर्दयवासी सापडे चिंतामणी, की क्षुधिता पुढे क्षीराब्धी ये धावुनी, तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन औत्तानपादिकयाधू हृदयरत्न, हे शिष्य जाचे त्रिभुवनी जान, वंद्य जे सर्वाते. जो चतुषष्टी कळा प्रवीण निर्मळ, चतुर्दश विद्या करतळामळ, ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भांड मोडोनी पुनःसृष्टी करणार मागुतेनी, अन्याय विलोकिती नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखोनी तेची क्षणी, कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी, दक्षिणग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादि सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन, धावोनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडोनी, म्हणे स्वामी अतींद्रिय द्रष्टा तू, त्रिभुवनी गमन सर्व तुझे, काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून, तुझ्या पुत्राचे चुकविले मरण, रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूसी पुसू लागला. शिवसूत ऐकाते तू कोणाच्या आज्ञेवरून आनित होतासी भद्रसेन नंदन. त्यासी 10 सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये, तो सार्वभौम होईल तत्वता. रुद्रमहिम तुझ ठाऊक असता, शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आनित होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन, पत्रिका पाहिली वाचून, तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्ये निरसुनी सहज 10 सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु, मग उभा ठाकुनी कृतांत करजोडोनी स्तवन करीत, हे अपर्णाधव हिमनगजामात अपराध न कळत घडला हा. ऐसे नारद सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी. आनिक सहस्र रुद्र करुनी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पढता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्ती नंदन राये शतपद्मधन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषींसहित जाता झाला. हे भद्रसेनाख्यान जे पढती त्यासी होय आयुष्य संतती, त्यासी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पढता घडे पुण्य, केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष.
आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाणा जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवनी त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधिलोकी वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वथाही. येथे जो मानिल विश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी तो चांडाळ विशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवोनि वांझ झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणिजे. ते आपुल्या ग्रहासी न आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशील हिंसक ग्रह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे ShivLilaMrut. हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. ShivLilaMrut ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गोडहा. इति एकादशोऽध्याय समाप्तः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.